नमस्कार, मी अंजली. कसे आहे तुम्ही? आमचं सगळं मस्त चालल्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे सर्वपित्री अमावस्या, तर त्यासाठी आज आम्ही काय काय जेवण केले ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, भात, डाळ, बेरडं आहे आणि हे आहे 7 भाज्या, फक्त वाफेवर काही केली जाते. ही वडी आहे, अळूवडी, आणि हे खीर आहे आणि हे काकडीचे वडे गोड असतात, म्हणजे मीडियम आहे.
आती पाय पड.
अगं बाई, भासती दिसती. ए, चांगली व्हायला चांगली.
जा.
पाय पड, पाय पड बाबा.
पाय पड.
अरे हातात.
हा, ठीक आहे, चल, ठीक आहे, चल. त्या फुलं टाकायची अंजली.
आशीर्वाद असू दे सगळ्यांना.
ए बस.
चाललो भात खायला.
घे घे जा.
नैवेद्य दाखवले बाबांना आणि आता सर्वांना जेवायला वाढायचे आपले आता.
सगळ्या.
आता पकाय बच्चा पार्टीची मस्ती चालले. सर्वांचं जेवण झालेलं आहे. सर्व मस्तपैकी जेवले आणि आपापल्या घरी गेलेत आणि आताच माझी कामं आवरलीत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि परत भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे आमचं सगळं मस्त चाललंय. तोपर्यंत बाय.